सो हे गाईज, तुमचा पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहे केशव अँड आम्ही चाललोय आता शूटसाठी एका बेबी शॉवरला. तर दीपक आपल्याला तिथे पुढे भेटणार त्याच्या घराच्या इथं, तर आपण जाऊन त्याला पिक करूया पहिले. तर मम्मी, काल ठोकलो असो भाऊ आम्ही, एक जण डायरेक्ट समोर आला आमच्या,
कसं काय? मग काय होता, गाडीवर होता का?
बाईकवाला होता, इथेच बसले नगरला.
तुला काय नाही होणार, बाईकवाल्याला होणार ना असं असं.
दीपक चालू होता आपली गाडी.
हा काय?
तर मित्रांनो, आम्ही आलो आता लोकेशनवर. तुझं गिम्बल कुठे आहे? चल. तर गाईज, हे तुम्ही बघितलं असेल सर्व ठिकाणी आता खूप ट्रेंड चालू आहे याचा, या गोष्टीचा. मस्त असे ठसे लावायचे, आपण पण एक लावणार इथे नंतर. अँड हे डेकोर आहे आपल्या इथलं, असं डेकोर केलं आहे. आणि आज आपण यूज करतोय वापस सोनी, आपले सोनी एम फोर ए आणि सोनी एस थ्री आपले फेवरेट कॅमेरा. आणि हा न्यू ब्लॉगर आपला रेडी होतो इथे आता. तर बघूया आता ह्याचा पण जरा चॅनल बनायचा विचार चालला आहे त्याचा, तर बनवला तर नक्कीच याच्या चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही जाऊन. अँड बघूया आता पुढचं काय असेल ते, ते सोलो वगैरे ते तुमच्यासोबत शेअर करू. मित्रांनो, एक डेंजर सीन झाला आता, कार्डच ना आणलंय आम्ही. हे बघा, एकदम बेकारवाला सीन आहे हा. असं असं कधी करू नका भाई. आता माझी हवा टाईट झाली बेकार. काय करायचं बुवा, काय करायचं आता?
काय करायचं ना आता, काहीच नाही करू शकत. आणि एवढं लांब आलो आपण की काही जाऊ पण नाही शकत परत.
आता थोडं इथं बघूया कोणाकडे तरी, पण अशी हालत कधी झाली नाही पाहिजे. नक्कीच सगळं चेक करून बाहेर निघा.
आता लफडेच लफडे होतील. <laughs> आता आता काय कार्डच नाही आणलाय बाईने आता काय.
काय करायचं,
आणि हे काय सगळं ते शूटचा आता टायमिंग होत आलाय.
बेकार टेन्शन आलं बुवा आता.
काय करणार, टेन्शनमध्ये बघा कसं.
जुगाड करूया, थांबा जरा जुगाड करूया, थोड्याच वेळात भेटतो. दागिन्यांचा किती मोठा किस्सा होता.
अरे सकाळी कसं झालं काय?
दोन Two zero two.
आम्ही इथे थांबलोय कधीपासून.
Soham door open कर.
ची माणसं अजून रेडी होते तिथे.
लाडकी तुझी.
अमर शेठ आले बाई.
टाळ्या वाजवा, टाळ्या.
अमर शेठ आले का? अमर शेठ आले का?
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
शेठ काय किती शिव्या?
वहिनी.
आम्ही कुठे शिव्या?
आता आम्ही दमलोय खूप जास्तच, विदाऊट शूट करतात ते पण. आमचे क्लायंट अजून रेडी नाही झाले.
कधीपासून आम्ही वाट बघतो त्यांची, एक तास झाला, दोन तास झाले, कधीपासून आम्ही तिथेच बसलोय. आम्ही कधी आलो आता वाजले ऑलमोस्ट बारा वाजायला आले. आम्ही साडे दहाला पोचलेलो, दहा साडे दहाला, बारा वाजले तरी अजून कोण रेडी नाही आहे. तर कधी रेडी होत आहेत का माहिती नाही. पटकन रेडी झाले तर पटकन यांचं शूट आवरून मग अजून खूप काय फंक्शन बाकी आहे ते पण कंप्लीट करायचं त्यांच्यासाठी. तर नक्कीच बघूया आता पुढे काय होतं, किती टाईम घेतात अजून आमच्याकडनं, बघूया. शूटला स्टार्ट आता. अभिचा बेबी शॉवर आहे आपल्या,
बस इकडे.
माझा
म्हणजे अभिच्या बायकोचा,
हा हा अभिचा बेबी शॉवर, पूनमचा बेबी शॉवर नाही.
अभिचा बेबी शॉवर आहे. पूनम मोठा स्कॅम झालाय. तो let's start, शूटला स्टार्ट करू आता, बघूया कसे रिझल्ट भेटतो आपल्याला. याला गोष्टी समजत नाही ना काय ते, असं इकडून तिकडून शोधायला लागतं, त्यापेक्षा direct separate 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 separate. तीन
ऑर्गनाईज नाही आहेस तू आयुष्यात तुझ्या.
हा पण तीन डोला आहे, मग काय फायदा, याच्यात तीन डोला आहे, सगळे तीन तीन डोळे करू आपण.
आजीचं काय काम का?
असं असं मी विचारलं काय का म्हणजे काय झालं असं, तुम्ही अशा एकदम अशा बघतात काय चाललंय नक्की?
असं विचारलं. काय
खाली आवरलं मी.
चालू आहे.
आधी वेळ किती लागतो?
फेस बस, एक हात वरती घ्यायचा फोटो वरती.
हां
अरे बाबा तो हात खालून
थोडा हलकासा टर्न व्हा,
हम्म, हम्म, हम्म. हात पूर्ण साडीच्या ह्याच्यात मिऱ्या काढून जाऊ दे.
थोडा हलका टर्न व्हा.
हा
हां बस,
कसं वाटतंय अभि तुला या या गेटअप मध्ये बघून तुला पूनमला कसं वाटतं?
डेंजर का नॉर्मल.
नॉर्मल म्हणतो पूनम, काय फेकून मारू घ्यायला बोलतो फक्त.
खाली पोटाकडे पण बघ एकदा.
कुठाकडे नजर दे. One more time. मी स्टार्ट म्हणेन तेव्हा. Three two one start. थोडी पुढे जा मिररच्या.
चलो चलो जल्दी चलो गाईज, जल्दी जल्दी फास्ट.
तिच्या सांगितलं हात पकड, वापर करून घे. थोडं बाजूला थोडी गॅप ठेवा.
शूटचा एकदम एकदम आता एक एक टाइम झाला आहे, डेंजर टाइम झाला आता.
थ्री टू वन हात पकडा. Okay, one more. Three two one हात पकडा.
थोडं मागे. थ्री टू वन या. एकमेकांकडे बघून स्माईल करता या फास्ट. बस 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 बस. One more time,
Danger danger danger, लवकर लवकर लवकर.
one more time. Keshav थोडा मागे हो. तोडू नको बाबा. थ्री टू वन स्टार्ट. या वॉक वॉक. समोर बघून स्माईल करा, समोर स्माईल करा.
स्ट्रगल स्ट्रगल देखो, स्ट्रगल देखो.
एकमेकांकडे बघा, एकमेकांकडे बघा. Very good, very good, done. दोन फोटो घ्या.
तर इथं आपला शूट चालू आहे. प्रशांत आता जरासा बिझी म्हणून मी कॅमेरा धरलाय.
चाललंय सर्व भाई.
कसं वाटतं तुला? कसला टेन्शन आहे भाई?
माझ्या टेन्शन मगाशी कार्ड आणला नाही त्याचा टेन्शन होता, आलं आता शेटने ऍडजस्ट केलाय थोडंफार आपलं.
कोणाचा कार्ड घेतला? कसं काय ऍडजस्ट केला?
काय झालंय?
इथे बघा.
इथं चालू आहे आपला शूट. इथं सगळं प्रोग्राम आलेले आहेत. इथं तुम्हाला मोजितो प्यायचे काय? बघा मोजितो पण आणलाय. मोजितो पिलास?
नाही ना.
इथं चालू आहे. आणि इथं आपला दीपादा बघा, इथं दीपादा शॉट काढतोय. असं आहे आजचा शूट. इथं आपल्या दीपाल
गाईज आप आपल्यासाठी बघा एवढं सर्व ठेवलेलं आहे आणि ह्यातले आपल्याला बोरं आवडतात तर बोरं आपण घेणार नक्की मग नंतर.
चॅट जीपीटी
आणि हे चॉकलेट्स पण आहे आपल्यासाठी.
आपण बादाम घेऊ, बादाम घेऊ आणि ते किसमिस घेऊ.
हा, हे सर्व ड्रायफ्रुट्स उचलू इथले सगळा. चला आता फंक्शनला स्टार्ट होतं इथं. त्यासाठी भावाने स्टार्टर आणलाय वाटतं. अँड इथं फंक्शन स्टार्ट झालंय आता आपला. भाऊ स्टार्टर घेऊन आलाय आपल्यासाठी.
काय केलं?
हो, पकोडे आणलेत भावानी.
चटणी भारी आहे ना ही.
आता खाऊया मस्त.
सगळं तुमच्यासाठी आणलंय. मी चालू पाणीपुरी खा.
ऑलमोस्ट फंक्शन आता डन होत आलाय अँड आम्ही जेवायला घेतलाय.
झालं डन.
झालं डन, आता जेवायचं आहे मस्त.
जेवायचा.
बघा पनीरची भाजी. सर्व फंक्शनमध्ये पनीर भाजीच, पनीरशिवाय पाहुणे आले तरी नाही चालते, पण पनीर भाजी Paneer सर्व इथे असतो.
हा, पनीर पनीर is constant.
पनीर आहे, मटर आहे, आपली चाट आहे मस्त, अँड चपाती, पापड आणि एक ॲड केलं इथे मुळा. मुळा पण आहे आपल्याकडे. तुला खायचं आहे?
हे मुळा खा ना.
अरे बाबा चांगला लागतो
म्हणून तर मी घेतलं नाही. मला चांगलं लागतं माहिती आहे, पण मी घेतलं.
म्हणून घेतलं नाही तू. चांगला लागतो म्हणून घेतला नाही. त्याला खायचं नाही बोलत नाही.
सो काय आता आम्ही पण इथे आमचा प्लॅन आहे की आम्ही पण जरा सहकार्य करावं यांना. अँड काय वाटतं भावा, कुठे लावणार तू आणि काय लावणार? मोठा प्रश्न तिथून आहे.
मी पिंक लावला.
पिंक लावणार? लाव.
लाव.
फांदी आहे बघ इथं वरती, खाली आहेत फांद्या, तिथे लाव मस्त छानपैकी. इथे खाली पण आहे, खाली पण आहे, वरती पण आहे, तुला जिथे लागेल तिथे लाव.
इथं का?
हा हा
हा, कसा लागला बघ.
आपण पण मत, तुमचा मत कोणाला? हा
बाळाला
तुमचं मत पण द्या ना इथे जरा.
आता नाही, मी माझं मत नंतर देणार.
तुमचं मत, तुमचं मत, तुमचं मत एकदम
आता आत्ताच द्या.
ए यार काय बोलतात ते
आहे.
ते तुमचा मत द्या जरा.
आमचं मत दिला असतं पण आमचं मत काय देऊ आम्ही समजत नाहीये. चला आम्ही पण ब्ल्यू देऊया आता. आपलं मत इथे.
हा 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 हे बघा कसे हा हा, हे बघा, हे बघा, कसं आहे, कसं आहे.
ट्रेनच्या हिशोबाने चाला, सर्व काय पॉसिबल. कट कट. आता दीपक शेठ आपले मत देतात यांच्यासाठी. काय तू पिंकच्या साईडने, कारण का तू आबीचा माणूस आहे ना.
पिंक पिंक देणार भाई, पिंक. फांदी बघू द्या मला.
फांदे एकदम ॲस्थेटिक, ॲस्थेटिक फांदे. हा टीका लावतो का? टीका लावतोय. हा झाडाची फांदी एक नंबर आली वा. पानं पण भारी काढले तू. आणि हे बघा एकदा चार चार मत देते ते. इथे झाड भरायला लावलंय पूर्ण. तर हम्म. याला याला पण लावून टाक पिंक.
याला याला पण एक टीका लावतो मी. दे एक पिशवी मला.
मला मज्जा घेतात, हा मागे पक्क मज्जा घेतात.
सो मित्रा काय काढला आपला तू इथून काय काय आपलं रे तुम्ही?
मी काय नाही टाकला. प्रशांत मेन आयटमच गायब करून टाकला इकडे.
पिस्ता काय
ते तिकडे दाखव, तिकडे दाखव, तिकडे दाखव. ते लोक दाबते ना तिथं पिस पिस्ता आला आणि परत सगळ्यात पहिले प्रशांत जाऊन उचलला आणि नंतर शोधतो तो काका पण शोधतोय तिकडे.
ते पण इथं बघ. पिस्ता कुठे बुवा?
पिस्ता मला नाही माहिती, तू घेतला ना.
दिवाळीने बादाम बादाम उचलून आणला आहे.
<laughs> आता शूट एंड होतोय आमचा हा. लास्टचे काही शॉर्ट्स बाकी आहेत, तर पटापट पटापट कंप्लीट करूया अँड पॅकअप करूया इथे. आम्हाला पण जायचं आहे दुसरीकडे, तर पटापट पटापट पॅकअप करूया. चुप गपचूप मध्ये बटवारा चालू आहे, बटवारा चाललाय गपचूप गपचूप.
बट बटवारा बटवारा चाललाय आमचा पण बेबी बेबी शॉवर
आणि ते शोधतायत तिथं कुठे गेला पिस्ता,
पिस्ता इथं माझ्याकडे.
पिस्ता इथं काय माणूस.
हे कसं कसं करायला लागतं आता, इथं ठेवायचं असं.
चला काय निघूया आता आपण. चल बाबा जातो. पोहोचले आता कालच्या लोकेशनवर, सेम लोकेशनवर आलोय. कपल येत आहेत, कपल बोलतायत पंधरा वीस मिनिटं लागेल आम्हाला. लोकेशन पाठवलं आहे त्यांना, तर बघूया आता किती टायमात येतात ते. सनसेट व्हायच्या आधी आले कालसारखे तर खूप भारी शूट होईल त्यांचा पण. तर बघूया, तिथून धावपळ करत आले एकतर मी. साडेचारचा टाईम दिला होता पोचायचा, तर आपण एक्झॅक्ट आता पोचलो आहे साडेचार वाजून पाच दहा मिनटं लेट आहे फक्त मी. कपल अजून आले नाहीत, कपल आले की लगेच शूट चालू करूया. तर बघा, तर नक्कीच बघा हा पूर्ण ब्लॉग. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आवाज पण खूप बसला आहे आणि खालून वरती यायचं म्हणजे खूप दम लागतो. चला गाईज, आज पण सेम कंडिशन, क्लायंट अजून आले नाही आहेत. साडेचारचा टाईम दिलता मला, चारचा टाईम दिलता, साडेचारचा मी बोललो त्यांना. साडेचार वाजून आता पाच वाजायला आले, पाचचे सव्वा पाच होतील आता, पण क्लायंट का आले नाही आहे. आणि समोर बघू शकता तुम्ही सनसेट व्हायला अजून थोडंच टाईम आहे, हार्डली एक घंटा एक तास अजून. एक तासानंतर ऑलमोस्ट सनसेट होणारच आहे डायरेक्ट. मग त्यानंतर जर यांना फोटो चांगले पाहिजे असेल तर कसं देणार यांना फोटो चांगले, जर टाईमवरच आले नाही तर. बघूया आता, ते तर बोलले पंधरा मिनटात येत आहेत. पंधरा मिनटात आले तर मॅक्झिमम तुम पंधरा मिनटात आले तर मॅक्झिमम ते साडेपाच वाजेपर्यंत पोहोचतील. तर बघूया, let's see, देखते हैं क्या होता है. फायनली कपल आलेत आपले अँड सनसेट बघू शकता तुम्ही, ऑलमोस्ट होत आले आता. आता फक्त दहा ते वीस मिनटं, जास्तीत जास्त वीस मिनटं. त्यानंतर आणि बाजूला जिथे मंदिराच्या पालखी निघणार आहे आज गावाची, कपल येत आहेत तिथं. बाजू आमचं माझ्यासोबत कोण नाही, तेच मोठा त्रास आहे मला. काय शूट झालं डन आता. अं, या शूटचा बी टी एस नाही भेटणार कारण का कोणच नव्हता बी टी एस काढायला आणि माझी पण घाई गडबड झाली, ते पण खूप लेट आले, तुम्हाला पण माहिती आहे. त्यामुळे फोटोज काढू की सनसेट जाईल असं एवढं काढू. बघा आतून पण आता साडेसात सात वाजता आले समथिंग, सात म्हणजे किती लेट झाला तुम्हाला पण अंदाज असेल. काय काय करणार, कपल पण एवढे लेट आले. आता आपण चाललोय घरी, आपल्या घरी तर नाही जायचं, मम्मी चालले बाहेर, तर आपल्याला जायचं शॉपवर आता. जाऊया आता डायरेक्ट शॉपवरच आणि तिथं जाऊन बघू आता काय काम आहेत काय नाही. मित्रांनो आपण आता शॉपवर आता आणि आपल्या बघा कोण आलाय आज, हा आपल्या मावशीचा पोरगा आलाय. हा आपले नेहमी व्हिडिओ बघतो, आता हा व्हिडिओ मध्ये येणार. काय वाटतो भावाचे?
कोण आजारी आहे? तू आजारी आहेस? तुम्हाला अजून थंड थंड पाहिजे ना? त्यांना बाहेर थंड थंड. आपल्या शॉपवर आता थोडे कस्टमर कमी झालेत, आल्यापासून गर्दीच चालू होती, मग आता थोडे कस्टमर कमी झाले तर आता आपण ब- काय पाहिजे?
दीडशे रुपये.
Mummy please contact him. भाई मी फर्स्ट टाइम आज भाजी बनवत आहे वड्यांची, स्वतःहून फर्स्ट टाइम बनवत आहे. मला कोणी काय आयडिया दिली नाही आहे, <laughs> ट्राय करतोय. जर झाली बेस्ट एकदम भारी काम आहे. म्हणजे आपण शिकलो भाई, दहा वर्ष किती वर्ष मी राहिलो असेल, पाच सहा वर्ष ते सक्सेस होतील. बघूया आपण, आपण ट्राय करूया. झाली तर एकदम बेस्ट आहे. थोड्याच वेळात भेटतो तुम्हाला. ते जाऊ दे, आपली भाजी कशी आली ते सांग मला.
चांगले आहे.
आवडली का तुला?
चांगली
फर्स्ट टाइम बनवले मी, काहीतरी बोल.
चांगली बनवले ना, उत्तम. ए, ते पुन्हा रे.
उत्तम. हां, आणि ही बघा कोण आले, आमची मावशी आले आमच्या इथे आज. तिचं आगमन सोहळा आपण करूया, पार पडूया. हे आमचे व्हिडिओ, हे आमचे व्हिडिओ बघतात. अँड आता जत्रेला जायचं तिला, जत्रेला जाणार आहे ते आता. अँड आपण खुशी होते भाई, आपल्याला खुशी होते. आज आपण भाजी बनवले मस्त टेस्टी टेस्टी. चलो आपण आहे आता ऑफिसमध्ये. खूप असं विकनेस फील होत आहे, काय माहिती काय झालं, दोन तीन दिवस झाले मग ते आजारी पण पडलो, त्यानंतर आता परत विकनेस फील होत आहे, खूप डेंजर वाटतंय. अँड आपण करतोय आता काम सध्या तरी. आपला कालचं मकर संक्रांत शूट केली त्याचं काम करतोय, आणि आजची मकर संक्रांत शूट केली ते तुम्हा तुम तुम्हाला तुमच्या सॉरी तुमच्याबरोबर ते फोटो जरा शेअर करतो, तर तुम्ही हे नक्की बघा. आजची मकर संक्रांत होती हे, हे काही फोटोज आहेत आजचे, सेम लोकेशनवर काढलेत आम्ही. असे काही फोटोज होते आजचे. तर यांना पण आता प्रोसेस करायला घेऊया. पहिले तर कालचे फोटो प्रोसेस करू, त्यानंतर आपलं प्री वेडिंगचं पण काम बाकी आहे, खूप काम बाकी आहे आणि काय काम समजत नाही कसं काय करायचं. काय आजचा डेटा आपला फायनल झाला आहे आणि आपण त्यांना सबमिट करतोय आता. गुगल ड्राईव्हवर लिंक त्यांना पाठवतोय. आणि आजचे एडिट याचं मस्त झाले, तुम्हाला दाखवले असे. हे बघा, तुम्हाला काही फोटोज दाखवतो मी. खूप छान आहे. कालचा प्रोजेक्ट हा वाला कंप्लीट झाला आहे, आता सबमिट करू हा प्रोजेक्ट आणि बघूया त्यांचा फीडबॅक काय येतो आपल्याला. सो हा ब्लॉग पण इथंच एंड करतो. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye, see you.